आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण यांच्या आधिपत्याखाली, सायबर पोलीस ठाण्याच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरून परभणी पोलिसांनी एकूण 14 पथकं गहाळ झालेल्या मोबाईलच्या शोधासाठी नियुक्त केली होती. यामध्ये 29 अंमलदार यांची नियुक्ती करून 2023 या वर्षात गहाळ झालेले मोबाईल शोधण्यासाठी 1 ते 14 डिसेंबर दरम्यान 14 दिवस विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये तब्बल 38,09,260 रुपये किमतीचे गहाळ झालेले 187 मोबाईल पोलिसांनी महाराष्ट्र राज्यातील परभणी, नांदेड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सातारा, बीड, हिंगोली, नाशिक, पुणे, अकोला, वाशिम, अहमदनगर, बुलढाणा व धाराशिव जिल्ह्यातून तसंच शेजारील तेलंगणा राज्याच्या निजामाबाद इथून हस्तगत केले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक रागसुधा आर यांनी आज पत्रपरिषदेत दिली आहे.
14 तक परभणी पोलीस दलातर्फे एक मिसिंग मोबाईलच्या मोहीम राबवण्यात आला होता आणि त्यामध्ये 29 अंमलदार आणि 14 टीम हमने फॉर्म करण्यात आलेले होते आणि उस ड्राइव के द्वारा 187 मोबाइल्स, जिसका कीमती 38 लाख के आसपास है, उतना मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं और आज संबंधित कंप्लेनेंट को हम वितरण करने का कार्यक्रम रखे हैं। और ये 38 लाख वर्थ मोबाइल्स जो हैं, ज़्यादातर परभणी, नांदेड़ अँड इनसाइड महाराष्ट्र और इवन महाराष्ट्र के बाहर से हमने हस्तगत किए।
नाही, हे फक्त परभणी जिल्ह्यातलेच आहेत मोबाईल का इतर जिल्ह्यांमधले सुद्धा आहेत?
नहीं, ये फक्त परभणी जिल्ह्याचे जो रजिस्टर्ड मिसिंग मोबाइल्स है, उसका यादी है.
एकूण आतापर्यंत किती सगळे जप्त केले दोन ड्राईव्हमध्ये तुम्ही मोबाईल?
पहला ड्राइव की आंकड़ा मेरे पास अभी नहीं है, मैं देख के बताती हूँ, बट लगभग 350 मोबाइल्स फक्त ड्राइव की थ्रू हमने हस्तगत किए होंगे और इसके अलावा बिना ड्राइव का ज़्यादा मोबाइल्स हमने हस्तगत किए हैं total.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
विज्ञान भारतीच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणारी देशातील सर्वात मोठी राष्ट्रीय विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच विद्यार्थी विज्ञान मंथन असून या परीक्षेतील राज्यस्तरीय पातळीची परीक्षा परभणीमध्ये 17 डिसेंबर रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात आयोजित करण्यात आली असल्याची माहिती ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. याबाबत आज जिल्हा परिषद कन्या प्रशालेत पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी विज्ञान भारतीच्या पश्चिम महाराष्ट्र समन्वयक श्रीमती मीना माळगावकर, मराठवाडा समन्वयक अमोल कुंभलकर, सुधीर सोनूनकर आदींची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांसाठी तसंच परभणीसाठी ही अत्यंत क्रांतिकारक अशी परीक्षा ठरणार असून रविवारी सकाळी 9:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ही परीक्षा होईल. यात राज्यभरातील 130 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. या विद्यार्थ्यांचे पालक परभणीतील विज्ञानप्रेमीसाठी मराठवाडा कृषी विद्यापीठात विविध चर्चासत्र, वैज्ञानिकांचं मार्गदर्शन आदी कार्यक्रम आयोजित केले असून यावेळी परभणी जिल्ह्याची जैवविविधता, ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या चित्रफिती, डॉक्युमेंटरी दाखवण्यात येणार आहे. तसंच मुंबईतल्या नेहरू तारांगणाचे संचालक अरविंद परांजपे, भाभा अणुऊर्जा संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ जयंत जोशी, छत्रपती संभाजीनगर येथील शास्त्रज्ञ डॉक्टर रंजन गर्ग हे देखील विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क: आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आज दुपारी रॅपिड ॲक्शन फोर्सनं शहरातून मुख्य रस्त्यावरून पथसंचलन केलं. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून शहरामध्ये हे पथसंचलन मुख्य मार्गावरून आज करण्यात आलंय. फोर्सच्या जवानांसह तिन्ही पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यामध्ये सहभागी झाल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड येथील भोलारामजी कांकरिया यांच्या 47व्या स्मृतिदिनानिमित्त आनंद ऋषी नेत्रालय अहमदनगर व भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी व अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. या शिबिराचं उद्घाटन उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महेश बँकेचे अध्यक्ष घनश्याम मालपानी, प्रशांत काबरा, सिद्धार्थ भालेराव, विजयकुमार कांकरिया, सुभाषचंद्र गेल्डा, मंजुताई दर्डा, रमेशचंद्र धोका आदींची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये 367 रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर 30 जणांची शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली असून आज त्यांना शस्त्रक्रियेसाठी रवाना करण्यात आले.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Rashtrawadi Congress पक्षाचे विधान परिषद सदस्य बाबाजानी दुर्राणी यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदावरून अपात्र ठरवण्याचा निर्णय विभागीय सहनिबंधक जनार्दन गुटे यांनी घेतला होता. या निर्णयाला राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे यांनी आज स्थगिती दिली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत आमदार दुर्राणी यांनी सहकारी संस्था मतदारसंघातून संस्था थकबाकीदार असतानाही निवडणूक लढवून ते संचालकपदी निवडून आले होते. याविरोधात त्यांचे प्रतिस्पर्धी तथा बँकेचे माजी संचालक स्वरासिंह परिहार यांनी सहकार विभागाकडे आक्षेप दाखल केला होता. या प्रकरणात सहनिबंधकांनी झालेल्या सुनावणीमध्ये दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकला आणि दुर्राणी यांची संस्था थकबाकीदार असल्यानं त्यांना संचालक पदावरून अपात्र ठरविलं. या कारवाईविरोधात दुर्राणी यांनी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे यांच्याकडे दाद मागितली. स्थगिती अर्जावर सहकार मंत्र्यांसमोर आज 15 डिसेंबर रोजी सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी दुर्राणी यांच्यातर्फे ॲडव्होकेट निळकंठ पावडे हजर होते, तर प्रतिवादीच्या वतीनं ॲडव्होकेट विशाल बागल यांनी युक्तिवाद केला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
विविध मागण्यांसाठी ओबीसी समाजानं आज पाथरी बंदचं आवाहन केलं होतं. त्या बंदला पाथरीच्या व्यापारी वर्गानं चांगला प्रतिसाद दिला आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या समाजकंटकांवर तत्काळ आळा घालावा, गोळी मारून ठार मारण्याची धमकी देणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर इंदापूर इथं चप्पलफेक प्रकरणाचा तपास करून संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पाथरी तालुक्यातील ओबीसी समाजानं आज पाथरी बंदचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला पाथरी शहरातल्या सर्व व्यापारी बांधवांनी दुकानं बंद ठेवून प्रतिसाद दिला.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता: सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क: शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295 तर 20431631, 7020431631.
जवाहर नवोदय विद्यालय परभणी येथील 8वी, 9वी व 11वीच्या विद्यार्थ्यांची सहल स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड इथं गेली असता विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानगर यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यापीठातील प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जंतुविज्ञानशास्त्र, पदार्थविज्ञानशास्त्र, भूगर्भ विज्ञानशास्त्र, school of education, school of nursery, school of mass media या विद्यापीठातील विविध विभागांना विद्यार्थ्यांनी भेटी दिल्या.
त्या अभ्यासातून त्यांच्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं. या सहलीमध्ये जवळपास विद्यालयाच्या 170 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ऑल इंडिया ग्रामीण डाक संघटना यांनी 12 डिसेंबर 2023 पासून आपल्या विविध मागण्यांसाठी देशव्यापी संप सुरू केला आहे. ग्रामीण डाक सेवकांना 8 तासाचं काम देऊन पेन्शन लागू करण्यात यावी, कमलेश चंद्रा कमिटीच्या संपूर्ण शिफारशी लागू कराव्यात, पदोन्नतीबद्दल त्वरित निर्णय घ्यावा, 5 लाख ग्रॅच्युइटी व 5 लाख रुपये ग्रुप इन्शुरन्स, 180 दिवसाचा पेड लीव्ह व ग्रामीण डाक सेवकांच्या कुटुंबियांना आरोग्य सुविधा पुरवाव्यात आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. आज शनिवार बाजार येथील पोस्ट ऑफिस समोर सर्व परभणी विभागातील ग्रामीण डाक सेवकांनी निदर्शनं केली आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Pathri शहरात गस्तीवर असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून पाथरीतल्या सेलू कॉर्नर इथं 14 डिसेंबर रोजी रात्री एकाला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याजवळ धारदार तलवार मिळून आली. त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळील दुचाकी देखील चोरीची असल्याची माहिती त्याला मिळाली आहे. त्याला पाथरी पोलिसात हजर करण्यात आलं असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
बोरी येथील मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया 15 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात व बिनविरोध संपन्न झाली. कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी अभिजित चौधरी तर कार्याध्यक्ष भास्कर चौधरी, सचिव शेख नईमुद्दीन व अन्य पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्ष गणेश ठाकूर, कोषाध्यक्ष शेख हनीफ यांची निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेच्या कार्यक्रमातील पहिल्या सत्रात निर्वाचन अधिकारी ज्येष्ठ पत्रकार दीपक राजूरकर व तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गजानन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया संपन्न झाली. तर दुसऱ्या सत्रात मराठी पत्रकार संघाचे मार्गदर्शक M. A. Majid, Vinod Pachpille, Shaikh Shakeel यांच्या हस्ते निवड झालेल्या पदाधिकाऱ्याचा सत्कार करण्यात आला.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
खेड्यापाड्याच्या व शहरी भागात दलितांवर अन्याय अत्याचार वाढलेत. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण इथं सेलवाडी या गावामध्ये दिवसाढवळ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला आहे. नगर जिल्ह्यात एका दलित कुटुंबाचं घर जाळून त्यांना मारहाण करण्यात आली, तसंच त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या आहेत. मुंबईत इथं वसतिगृहामध्ये रेप करण्यात आला आहे. अशा विविध घटना घडत आहेत. या सर्व घटनांमधील गुन्हेगारांना शिक्षा करण्यात यावी यासाठी 18 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येणार असल्याचं निवेदन पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं देण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
18 December हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या वतीनं राबवण्यात येतो. याबाबत परिपत्रक काढून सर्व संबंधितांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सूचनानुसार विविध कार्यक्रमाचं आयोजन करून 18 डिसेंबर रोजी अल्पसंख्याक हक्क दिवस व उपक्रम व्यापक प्रमाणात राबवावा, तसंच अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करून जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्यावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर महबूब खान पठाण, सय्यद रफिक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.